जय गोमाता. कॅन्सरसाठी दर रविवारी, शनिवारी रविवारी दोन दिवसाचं अकरा ते एक कॅन्सरवरच व्याख्यान असतं आणि ह्या तारखेला सुद्धा, ह्या सुद्धा शनिवार रविवारी कार्यक्रम होणार. आणि दर रविवारचा तर कार्यक्रम फिक्स असेल, पण फोन करून या. एखादा रविवार आम्ही इथं नसेल तर तुम्हाला कळवलं जाईल. परंतु कॅन्सरसाठी घाबरू नका. किमो, रेडिएशन, ऑपरेशन हे तुम्ही करताय हे कितपत योग्य आहे? रेडिएशन घेणं योग्य आहे का? ऑपरेशन करणं गरज आहे का? रेडिएशन घेणं, ऑपरेशन करणं, किमो घेणं हे किती खतरनाक आहे. राजीवभाई नेहमी म्हणायचे, कॅन्सरने पेशंट मरत नाही, कॅन्सरच्या ट्रीटमेंटने मरतो आणि हे सत्य दिसू लागलेलं आहे. जसं विश्वरूप राय चौधरी पण म्हणू लागलेले आहेत की कुठलीही टेस्ट केली की यामध्ये कॅन्सर वाढतो. किमो, रेडिएशन या दोघांनी सुद्धा कॅन्सर वाढतो, खरंच वाढतो का हे बघण्यासाठी तुम्ही नक्की या कार्यक्रमाला या. सविस्तर याच्यावर चर्चा केली जाईल आणि ज्यांनी रिपोर्ट काढले असतील त्यांच्या असतील तर बरोबर घेऊन या आणि रिपोर्ट जरी नसेल तरी तुम्ही असंच या. साधी गाठ असू द्या किंवा ब्लड कॅन्सर असू द्या, काही असू द्या, पण तुम्ही सल्ला घ्या आणि दोन तासाच्या व्याख्यानमध्ये स्वतःचे डॉक्टर स्वतः कसं बनायचं हे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. म्हणून मी परत एकदा आवाहन करतो, कॅन्सर झाला की तुमची इम्युनिटी पॉवर झपकन खाली येते, म्हणून ती खाली येऊ नये यासाठी काय करावं लागेल तर घरचा डॉक्टर तुम्ही स्वतः बनायचं आहे, स्वतः डॉक्टर स्वतः बना. यासाठी माझा नंबर घ्या, double nine six nine three one double three nine seven, नव्याण्णव एकोणसत्तर एकतीस तेहतीस सत्त्याण्णव. धन्यवाद. जय गोमाता.